नमस्कार सगळ्यांचं OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे RRB GNM exam 2024, ज्या ठिकाणी जे पद आहे नर्सिंग सुप्रिटेंडेंट, टोटल 713 या ठिकाणी जागा आहेत. आपण सगळ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर ठीक, नसेल तर सगळ्यांनी फॉर्म भरा, कारण की फॉर्म भरायची अजून डेट बाकी आहे. GNMसाठी या ठिकाणी ही सुवर्ण संधी आहे, तर या ठिकाणी पटापट फॉर्म भरून टाका. या ठिकाणी टेक्निकल टॉपिक्स एकूण 70 गुणांसाठी आहेत. किती? 70 गुणांसाठी टेक्निकल टॉपिक आहे. तर हे 70 गुण कोणकोणत्या 100 आउट ऑफ 100 तर या ठिकाणी कोणकोणत्यासाठी आहेत आपण संपूर्ण टॉपिकची लिस्ट या ठिकाणी पाहणार आहे. तसंच या ठिकाणी ही जी तुमच्यासमोर लिस्ट आहे, हे लिस्ट डिकोड करून सुद्धा आपण बघणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी OOAcademyनं स्टाफ नर्ससाठी एक ऑफर दिलेली आहे. वर्षभरासाठी फक्त 3000 रुपयामध्ये GNM batch आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ANMचे सुद्धा लेक्चर होतील. कारण की DMER असेल, स्टाफ नर्स असेल, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिरात येत आहे. तसंच या ठिकाणी अजून महत्त्वाची गोष्ट की DMERमध्ये सुद्धा येत आहे, रेल्वेमध्ये सुद्धा येत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दोन्हीसाठी आवश्यक पडेल अशी बॅच आहे, ऑफर आहे. तसं 3 महिन्याची फी 2000 आहे, मात्र इथं वर्षभरासाठी 3000 रुपये तुम्हाला बॅच आहे. तुम्ही या ऑफरचा लाभ उद्या संध्याकाळपर्यंत घेऊ शकतात. परवा दिवशी मात्र ही ऑफर मिळणार नाही. ज्यांनी फॉर्म भरला नसेल रेल्वेचा त्यांनी पटापट रेल्वेचा फॉर्म भरून टाकायचा आहे. तर यात live class, recorded lecture, test series, notes, bit सगळं तुम्हाला अवेलेबल केलेले आहे. तर या ठिकाणी जो सिलेबस आपल्याला दिलेला आहे, state broadly comprise for the following topics. या बॅचमध्ये आपण सर्व तुमचे टॉपिकचा एक आणि एक पॉईंट घेणार आहे, एकही पॉईंट तुमचा मिस होणार नाही बॅचमध्ये, लक्षात ठेवा. उलट जास्त मी तुम्हाला घेणार आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला टोटल 16 टॉपिक दिलेले आहेत. पहिला आहे नर्सिंग फाउंडेशन, दुसरा आहे medical surgical nursing including pathology आणि फार्माकॉलॉजी, म्हणजे या ठिकाणी औषध आणि लॅबोरेटरीजबद्दल तुम्हाला या ठिकाणी टेस्ट असणार आहेत, वेगवेगळ्या टेस्ट कोणकोणत्या गोळ्या बिळ्या त्याचं सगळं आहे. नंतर आहे nursing education including e technology. तर या ठिकाणी नर्सिंग एज्युकेशन आणि नर्सिंग फाउंडेशन या ठिकाणी काही जास्त फरक नाही, फक्त ई टेक्नॉलॉजी या ठिकाणी कोणकोणते वापरले जातात ते आहे. नंतर आहे पेडियाट्रिक नर्सिंग, बालरोग शुश्रूषा. नंतर आहे मेंटल हेल्थ नर्सिंग, म्याड लोकांचं जे या ठिकाणी ज्यांची बुद्धी कमी झालेली आहे अशांचा अभ्यास आहे मेंटल हेल्थ नर्सिंग. नंतर आहे nursing management, nursing research and statistic. तर या ठिकाणी हे टॉपिक्स, या टॉपिकवर जास्त आपल्याला प्रश्न विचारले जातात, मात्र जास्तीत जे प्रश्न आपल्याला विचारले जातात तो टॉपिक आहे 8 नंबरचा, ऑब्स्टेट्रिक आणि गायकॉनॉलॉजिकल नर्सिंग.
ज्याच्यामध्ये बाळ, बाळंतपण, प्रेग्नन्सी, डिलिव्हरी वगैरे वगैरे त्याच्याशी संबंधित सर्व तो टॉपिक्स आहे. नंतर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आहे. आजच या ठिकाणी बॅचमध्ये शिकवलेलं आहे. असा मोठा एवढा टॉपिक नाही आहे. कम्युनिटी हेल्थमध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय सुविधा आहेत, त्यांचे कसा डेटा गोळा करायचा, त्यावर कशी प्रक्रिया करायची, त्या पद्धतीचा तो टॉपिक आहे. नंतर आहे ॲनाटॉमी. सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे ॲनाटॉमी. कोणता आहे? ॲनाटॉमी ही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. नंतर ऑब्स्टेट्रिकल नर्सिंग टॉपिक इम्पॉर्टंट आहे. नंतर आहे Physiology, psychology, sociology, nutrition and dietetics. नंतर तुमचा जो टॉपिक आहे महत्त्वाचा न्यूट्रिशन अँड डायटिक्स. नंतर आहे 15वा टॉपिक मायक्रोबायोलॉजी आणि 16वा टॉपिक आहे बायोकेमिस्ट्री. तर यातलं मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. मात्र सर्वात जास्त भर जो आहे तो आहे ॲनाटॉमीमध्ये. ॲनाटॉमी म्हणजे पूर्ण तुम्हाला शरीरशास्त्रचा तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचा, ज्याच्यामध्ये शरीर काय, skeletal system, reproduction system, blood circulation system, open, close, तुमचं जठर, हार्ट काय असेल नसेल, पॅनक्रिया बिनक्रिया सगळं सगळं त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ग्लँड्स असतील सगळ्या ग्लँड्सचा अभ्यास असं सर्वात जास्त त्या ठिकाणी आहे पेशीसहित. तर ते सर्व तुमचं त्या ठिकाणी घेणार आहे आणि तुम्हाला 5000 प्रश्नांचा समावेश असलेलं लेक्चरसुद्धा आपण देणार आहे. या ठिकाणी बाकी इतरसुद्धा बॅचेस आपल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या आतापर्यंत जवळपास 2500 आरोग्य सेविका सिलेक्ट झालेल्या आहेत. LSOमध्ये 500 ते 700 झालेले आहेत. स्टाफ नर्ससुद्धा एवढं तर जाहिरात आली नाही, मागे DMERची आली होती आणि त्याच्या अगोदर आरोग्य विभागाची आली होती, तेव्हासुद्धा 500 स्टाफ नर्स झालेले आहेत. तर या ठिकाणी तुमचंसुद्धा नाव लवकरच त्या लिस्टमध्ये येण्यासाठी आपण बॅच जॉईन करू शकता. अन्यथा नोटसुद्धा अवेलेबल आहेत, परंतु सुवर्ण संधी ही नेहमी नेहमी येत नसते. GNMसाठी कित्येक दिवस झाले जागा आल्या नाही, इकून तिकून याच्यामध्ये जागा आल्या, मात्र त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही, त्यामुळे ठीक आहे, दुःखी असं आहे मी सुद्धा. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे टॉपिक आणि त्या टॉपिकमध्ये आपल्याला काय काय अभ्यास करायचा आहे याचा आपण थोडक्यात मी तुम्हाला एक आढावा देत आहे टॉपिकच्या लिस्टनुसार. ज्यांना ही लिस्ट डाउनलोड करायची असेल त्यांनी @OOAcademy या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही ही फाईल काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर बघा या ठिकाणी ॲनाटॉमीमध्ये आहे स्केलेटल आणि जॉईंट सिस्टम आहे, रेस्पिरेशन सिस्टम आहे, मस्क्युलर सिस्टम आहे आणि डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, ज्याला आपण पचन संस्था, अस्थि संस्था, स्नायू संस्था हे असं मराठीमध्ये म्हणतो. नंतर composition of function of blood, endocrine and metabolism, नंतर आहे एक्सक्रिटरी सिस्टम, कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम आणि न्यूट्रिशन अँड डायटिस हे टॉपिक्स या ठिकाणी आहे. नंतर बायोकेमिस्ट्रीमध्ये amino acids, introduction and the classification of carbohydrates, catabolism, nucleic acid, enzymes and function. या ठिकाणी जेवढे एन्झामाइन्स असतील, विक्र असतील, त्या ठिकाणी पेप्सिन, ट्रेप्सिन जे काय असतील नसतील सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. अल्फा पेशी, बेटा पेशी, गॅमा पेशी सगळे त्या ठिकाणी त्यांचे कार्य, त्यांचं स्वरूप, काय काय प्रकारचं त्या ठिकाणी वर्क करतात असे एन्झामाइन्स भरपूर प्रकारचे आहेत, त्यांच्यापासून काय होतं ते सगळं बघायचं आहे. नंतर आहे different cooking methods and the effects on the body. या ठिकाणी न्यूट्रिशन अँड डाएट्स हा मेन टॉपिक आहे. याचे हे सब टॉपिक्स आहेत. Meanings of the food, nutrition and diets. या ठिकाणी बाळाला किती कॅलरी पाहिजे, मातेला किती कॅलरी पाहिजे, काम करणाऱ्याला किती, बिना काम करणाऱ्याला किती, सगळे या ठिकाणी. Method of the calculations calories, ज्याच्यामध्ये तुमचं ब्रोका निर्देशांक असेल, BMI निर्देशांक असेल, सगळं त्या ठिकाणी सॅम मॅम बाल्क, कारण की त्या ठिकाणी जे कारणं आहेत, काय म्हणतात त्याला, कुपोषण, हे याचेच या ठिकाणी काय ऑप्शन्स आहेत की PM protein energy मालन्यूट्रिशनचेच सर्व उपाय आहेत. ठीक आहे. नंतर या ठिकाणी आहे थेरपीज, ॲडॉप्टेशन्स, रेग्युलर डाएट. नंतर या ठिकाणी आहे सायकॅट्रिक नर्सिंगमध्ये principle and application of the psychiatric nursing. नंतर आहे psychiatric nursing emergencies, occupational therapies, medical and surgical nursing management of patient with angina आणि हायपर टेन्शन. तर अशा वेळेस अँजिना हायपर टेन्शनचे जर पेशंट असतील तर तुम्ही त्यांच्याशी कसं ट्रीटमेंट करणार, याची आपण भरपूर अशी उदाहरणं घेणार आहे. जवळपास 500 उदाहरणं आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहेत तुमच्यासाठी. नंतर आहे nursing approaches as per behaviour disorder and aggressions. तर या ठिकाणी नर्सिंगचं कसं बिहेवियर असलं पाहिजे पेशंटच्या याच्यानुसार आपण ते सुद्धा पाहणार आहे. नंतर ऑपरेशन थिएटर टेक्निक, या ठिकाणी ऑपरेशन थिएटर कसं सज्ज ठेवायचं आहे, तिथं काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात, काय काय इमर्जन्सी येऊ शकतात, त्याच्याबद्दल आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर process serological test and their corruptions. त्या ठिकाणी मायक्रोबायोलॉजीमध्ये सिरोलॉजिकल टेस्ट आणि त्यांचं करस्पॉन्डिंगचा अभ्यास करायचा आहे. मेडिकल सर्जिकल नर्सिंगमध्ये maintaining the body dynamic equation, ENTC, ज्याला आपण ear nose and throat nursing म्हणतो. नंतर सायकोथेरपीमध्ये principle of orthopaedic nursing and techniques, blood examination, lumbar air study. नंतर हेल्थ एज्युकेशनमध्ये अशा वेगवेगळ्या या ठिकाणी टॉपिक्स आपल्याला अभ्यास करायचा आहे. Sterilization test, instruments, types of anaesthesia, त्याचे प्रकार, त्याचं कोणकोणते डायझेपम ॲनेस्थेशियासाठी काय काय वापरतात, नायट्रस ऑक्साईड, डायझेपम जे काय असेल सगळ्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर caring patient before, after and during the operation. या ठिकाणी पेशंटची काळजी कशी घ्यायची ऑपरेशनमध्ये, ऑपरेशन झाल्यानंतर, ऑपरेशनच्या अगोदर, सगळे या ठिकाणी आहे. नंतर knowing the instruments, microbiology, micrography and classification of the bacterial factors and conditioner affecting growth of bacteria, immunity and immunization. त्या ठिकाणी मायक्रोग्राफी ज्या ठिकाणी बॅक्टेरियाबद्दल काय काय होतं ते आहे. नंतर concept, scope and limitation of the benefits of the health education, health communication and teaching, audio visual aids, method of health education, advantage processing आणि इलेक्ट्रोकार्डिओग्राफी. तर हे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. त्याच्याशिवाय Public health nursing, health administration, history of community health, या ठिकाणी मेडिसिनची इतिहास, principle and concept of public health, role of epidemiology आणि community health, organization and administration of health service, sociology and social medicines, the social structure and social individuals, nursing registration and legislation, म्हणजे या ठिकाणी नर्सिंगचं रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे वगैरे, human relations, the city of the country, sociological and economical castes contrast, नंतर maternal and child health, nutrition needs for children and adults. मी तर तुम्हाला सांगितलं की किती कॅलरीची आपल्याला गरज आहे. हे सगळे टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. Development of maternal and child health care, socio economic factor affecting child care, family welfare programs, trends and nursing and positional adjustment professionals, popular nursing programs, the role of the famous international organization, development of nursing professional, nurses role in family planning, significance on sociology nursing. नंतर मिडवायफरी ऑब्स्टेट्रिक नर्सिंगमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन अँड सस्प्रेशन्स, एम्ब्रिओग्राफी, त्या ठिकाणी भ्रूणशास्त्र, physiology of labour, principle of nursing services, formal informal organization structure, elementary principle of medicines आणि सुपरविजनमध्ये medico legal aspects of MCH services, MCH J portal आहे, मदर चाइल्ड हेल्थ, याच्यावरचे जे काय असेल ह्या सगळ्या आपल्याला अभ्यास करायचा. तर एकमेव अशी अकॅडमी आहे की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सर्व शिकवल्या जाईल, नोट्स दिल्या जाईल, याच्यावर टेस्ट घेतल्या जातील टॉपिकनुसार सगळ्या सगळ्या. तर येथे मी थांबतो. ज्यांनी बॅच जॉईन केली नसेल त्यांनी पटकन जॉईन करायचं आणि हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, या सिलेबसनुसार तुम्ही तुमची तयारी करायची आहे. ओके, thank you, धन्यवाद, बाय बाय. आणि ऑफरचा लाभ घ्या, लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला ऑफर मिळणार नाही. Thank you.